कामावाली आहे ना बा, हं? नऊलाच येते, आज तर दहा वाजले. इकडं तर घरात धुणं पडलं, भांडे पडले, घर झाडायचं पडलं. आज बाई लेट झाली, काही काम निघालं काय न बा तिच्या माग. जाऊ दे, येईल आता.
बाई, आज लय टाइम झाला. मालक काय बोलतो काय काय नाही बाई, आज तर वेळच झाला मला थोडा. जाऊ दे मग.
कामावाली आली काय ना बा. या.
थोडा उशीरच झाला आज.
शांताबाई, काय काम निघालं होतं का?
हा, थोडं काम निघलं होतं मग.
हा का? अहो, मी लय केव्हाची वाट पाहतो.
काय नाही, आता सारा सारा अशी साडी खोसली का लगेच भिडते मी.
हा.
तुम्हाला माहिती आहे ना, मला वेळ नाही लागत कामाला.
नाही नाही, तुम्ही लय गुलाम आहे तशा.
हा, जाऊ का मग?
हा. हा, जा जा.
बर बर.
आधी ना घर झाडी द्या का,
हा, आधी घर झाडू का?
नाही तर मग आधी भांडे घासा.
भांडे घासून घेते, कपडे धुवून घेते आणि मग लादी पुशिते.
हा, चालेल चालेल.
हा, बर.
हा.
बाई, भांड्यांचा लय पसारा पडलाय. एक तर लय वेळ झाला आज, पोराची तब्येत बरी नव्हती, पण आता काय सांगायचं मालकाला. हं. एक तर या मालकाचे लय भांडे पाडित्या. मालक काय?
हा, काय नाही, ती गांधी माशी होती.
हा का?
हम्म, गेली उडून.
हा, हम्म, गेली असेल, जाऊ द्या.
हा, जाऊ द्या, काय नाही.
हम्म. हम्म, बर बर.
बरं, घ्या भांडे घासून, मी जातो.
हा, बर बर.
चालेल.
ते ना हे भांड्याचं आहे ना इतके पडा हे मालक काय करता काय माहिती, सारखे भांडे पाडून ठेवते. हा मालक?
काय पुन्हा आलती गांधी माशी.
हा का?
हा, ती उसाकली मी.
हा हा.
चावली तर नाही तुम्हाला?
अं, नाही नाही.
तसं काय वाटलं नाही ना?
नाही, मला नाही चावली.
अहो, इथं बसेल होती हो.
हा का?
हा ना, तुमच्या हातावर.
बर बर.
हुसकून दिली.
जाऊ दे, गेली असेल आता.
गेली असेल का ती? इकडे नळाकच ती पाणी प्यायला इथे काय म्हणू.
हा का?
हम्म.
हा हा, अं, जाऊ द्या.
हा, घ्या घासून घ्या.
हा, मला वाटलं काही लागतंय का काय तुम्हाला. नाही, बरं बरं.
नाही, काय नको, काय नाही.
लई पसारा. धुणं घेतलं दा धुवून. मालक, झाले भांडे झाले, धुणं झालं, अं, लादी पण झाली.
हम्म? झाले ना? हा.
मग अं, आता मी हा मग
आता लगेच नका जाऊ. अं, मालकीन बाई आहे ना घरी नाही, मग मला थोडा चहा द्या ना करून.
हा हा. हा, त्या माहेरी जायला मला बोलले ना, दोन तीन दिवस येणार नाही म्हणून.
हा हा. हा, मग चहा द्या ना करून.
चहा ठेवू का?
हो, ठेवा ठेवा.
बरं बरं.
हा, आणा आणा. बसा बसा.
नाही, राहू दे ना.
अहो बसा शांताबाई, एवढ्या थकल्या तुम्ही.
थकले ना म्हणूनच थोडा चहा घेतला, म्हणले गरम गरम चहा प्यावा, एक तर पाऊस बी चालू आहे बाहेर.
हा. हो, प्या ना प्या ना.
हा.
शांताबाई, अहो काय चव आहे हो तुमच्या हाताला.
हा. हा, चहा चांगला झाला.
अहो अहो लई ना आल्ल टाकून चहा बनवला तुम्ही.
मी घरी असंच करते ना.
अहो, अशी मालकीन बाईनं कधी चहा दिला नाही मला.
हा का?
हो, प्या प्या.
हं.
चहा ना म्हणजे आंबलच गेलो.
हा ना.
हो, आता हॉटेलमध्ये प्यायचाही गरज नाही.
द्या इकडं.
घ्या घ्या.
मालक, अं, आता जाते मी घरी. माझे ना पोरगा आजारी आहे ना, तर मला थोडे पैसे पाहिजे. हा.
पैसे लागते असं?
हो ना.
बसा तर खरी, पाच मिनिटं देतो.
नाही, बसायला आता वेळ नाही ना.
बसा शांताबाई, काय मग एवढं दव दव करते, कुठं लय जीव काढीत हो.
अहो काय करत्या, गरिबीला लाज नाही राहत असं.
हा, बसा गरीब बसा, त्याच्यात काय गरिबीला लाज नाही. तर पोर आजारी आहे, तुम्हाला पैसे देतो ना मी.
हा ना.
हं?
हा ना.
किती हो?
अं, अहो इकडं काय सरकू राहिले मालक?
अहो शांताबाई, थोडं सरकू द्या.
सरकू द्या.
मग
अहो माझे दोन महिन्याचा तर पगार बाकी आहे ना.
हा हा.
मग
किती बुवा?
अहो मालक असं काय करू राहिले तुम्ही?
अहो मी काय म्हणतो ऐका ना, अं, दोन महिन्याचा पगार बाकी आहे ना, तो घेऊन जा.
हा हा.
तुमचा मुलगा आजारी, खाली बसा.
अहो अहो मालक असं काय करते तुम्ही?
ऐका ना.
दोन महिन्याचा पगार बाकी आहे ना.
हा बर बर का शांताबाई, तुम्ही ना काही टेन्शन घेऊ नका.
तीस हजार. हा हा.
तुम्हाला आता मी एक लाख देतो.
एक लाख?
हा.
अहो एवढे नका मालक, एक लाख घेऊन मी काय करू? एवढे फेडता नाही येणार मला पैसे.
अवा अहो ऐका ना.
मग मी काय करू घेऊन?
हो एक लाख देतो, तुम्ही ते पैसे देऊ बी नका.
देऊ नका म्हणजे?
हा. मालकीन घरी नाही ना.
मग मालकीन घरी नाही तर एक लाख कशाला घेऊ मी?
अहो घ्या, पुन्हा त्याचा हिशोब सुद्धा लावू नका आणि घे- देऊ नका.
हो मालक काय बोल राहिले?
फक्त
एवढे फेडल्या नाही जाणार माझ्याने.
अहो फक्त मालकीन बाईला म्हणायचं नाही.
हा का?
पण मग मी काय म्हणतो माहिती आहे का, ऐका ना.
अ, मालक काय करू राहिले तुम्ही?
दोन मिनिट, दोन मिनिट,
अहो मालक सोडा तुम्ही.
दोन मिनिट शांताबाई, तुम्ही थोडं शांताबाई काय तुमचं रूप दिसतो, मालकीन बाईपेक्षा तुम्ही भारी हो.
मालक तुम्ही काय असे करू राहिले? हो तुमच्या का डोक्यात पाणी झालं का?
अरे हो, थांबा ऐका, मला ते पैसे देऊ नका, काही देऊ नका, पण
सोडा सोडा मालक मला. ओ तुमच्या पैशाला काडी लावा, मला नाही लागते तुमचे पैसे.
तुम्ही ना तुम्ही मला थोडस द्या ना.
काय मालक सोडा बर का.
आता ओळखू ऐका, ए, ऐक ना शांताबाई, शांताबाई अहो तुम्ही इतक्या सुंदर दिसत्या का तुम्ही ना असे काम केलेच नाही पाहिजे.
मग काय केलं पाहिजे?
अहो तुम्ही राजाच्या राणीसारखं दिसता.
या बा मालक तुम्ही हात सोडा माझा.
ऐका हो मालकीन बाई, अहो जाऊ द्या का असं काहीच सांगू नका, पण मला थोडंसं द्या.
मी मालकीन बाईला सांगाला काय द्या?
हो माझं पक्क पक्क हृदय तुम्हाला मी सोडित नाही बरं का.
काय डोक्यात पाणी झालं का तुमच्या? मालक मी नावाची शांत आहे.
हम्म. मी आज तुम्हाला सोडू शकत नाही शांताबाई. तुम्ही क्षणाची लय दिवसापून वाट पाहत होतो मी.
हा मालक तुम्ही ज्या क्षणाची वाट पाहताय ना तो क्षण तुमच्या आयुष्यात कधीच येऊन नाही देणार मी.
हम्म. अहो नाही, सोडणार नाही
मालक सोडा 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 मालक, सोडा मालक, मालक
शांताबाई. आज मी तुझ्या शरीराचा उक उपभोग घेणार म्हणजे घेणार.
काय मालक मी तुम्हाला माझ्या शरीराचा उपभोग नाही घेऊन देणार.
हम्म.
सोडा
तू मला खूप आवडली, मी तुला आज सोडू शकत नाही.
मालक, सोडा मालक, सोडा सोडा.
शांता खाली बस, मी तुला सोडू शकत नाही.
मालक मी अंगाला हात लावून नाही देणार.
हम्म, सोडू शकत नाही.
सोडा मला मालक, मालक सोडा मला
आज मालकीन घरी नाही. मी आज तुला मालकीन नाही, तुझा आज काम केल्याशिवाय मी सोडू शकत नाही.
मालक. अ मालक सोड, सोड रे.
नाही
ए नवरा, तुझी इथपर्यंत मजल गेली, इथपर्यंत मला शांत
मी शांती सोड मला, सोड.
सोड, तुला सोड हराम खरा.
हा
तू सोडायच्या लायकीचा आहे का? तुला सोडणार नाही, तुला गाडून टाकील आता इकडं.
सोड बका, सोड म्हणतो.
सोड सोड मला, मला या शांतीचा उपभोग घेणार आहे.
तू सोड घेतोच, लई दिवसाची इच्छा होती.
या शांतीचा, या शांती घेतो, घेतो. कसा घेशील तू, कसा घेशील हराम खरा? तो बायकोला सांगून देते, बायकोला सांगते, पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करते. नीच माणूस आहे तू, हरामखोर आहे.
शांता
पोलीस स्टेशनला जाऊन तुझ्या नावाची कंप्लेंट देते.
शांता पोलीस स्टेशनला जाऊ नको.
लाज नाही वाटत तुला? बायको घरी नसताना कामवालीवर हात टाकू राहिला, शरम नाही वाटत का? आणि लाता घालू का तुझ्या? हं? घालू का लाता? घालू का लाता?
थांब शांता, शांता थांब ना,
शांत काय? तुझ्या नावाची कंप्लेंट देणार आता आणि सगळं सांगणार पोलिसांना.
थांब थांब
तुझ्या सगळ्या याच्यात पार पेपरला देणार मी, तुझं सगळीकडे सांगून देणार, तुझ्या बायकोला सांगणार, तुझा परपंच उद्ध्वस्त करणार, परपंच उद्ध्वस्त करणार, तुला सुखाने जगून नाही देणार मी. माझ्या वाटत जातो, माझ्या माझ्या वाटत, माझ्या वाटत.
शांता थांब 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 थांब, तू लई डेंजर लागली.
निचड्या,
ऐक ऐक ना, पोलीस स्टेशनला जाऊ नको. या बाय माझी लई इज्जत जाईल, लई महत्वाची.
इज्जतीचं शरम नाही वाटत का मग? हा, इज्जतीचं एवढं हे आहे तर लाज नाही वाटत का?
नको असं करू नको. आणि
दुसऱ्या बाईला आवळून धरायला कामवाली म्हणजे काय वाटली तुला?
काय झालं,
हा, आम्ही कामवाली जर आहे पण आम्हाला इज्जत आहे, तो सारखं बेइज्जत नाही आम्ही.
तुझ्या अंगात मला माझी मालकीन बाई दिसली.
मालकीन दिसली म्हणून कवळी मारित होता का?
हम्म.
हा, शरम नाही वाटत का तुला? येऊ दे ना मालकिनीला बी सांगून देते मी.
नको एवढ्या पुरतं नको जाऊ.
हा, एवढी घाणेरडी वृत्ती तुझी मला माहित नव्हतं, मला वाटलं चांगलं आहे का काय तू.
शांत शांत, आता चुकलो मी, तुझ्या पाया पडत.
चुकलो नाही, माझ्या पाया काय पडतो, देवाच्या पाया पड, माझ्या नको पाया पडू. पण तुला मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
नको आता जाऊ,
हा, माणूस आहे का हैवान आहे तू?
जाऊ दे. एवढ्या पाळी, एवढ्या पाळीला,
हा, राक्षसाची वृत्ती धारण केली. आपण म्हणतो जाऊ दे, आपल्यापेक्षा मोठी व्यक्ती आहे, पैशावाली व्यक्ती आहे, नको एखादा वाईट शब्द बोलायला. म्हणजे तुम्ही का आमच्या डोक्यावर मिरी वाटी द्या काय? हा, एवढ्या पाळीला म्हण तुझ्याकडे आता कामाला सुद्धा राहणार नाही मी.
एवढ्या पाळीला झालं.
पहिले माझे पैसे टाक.
शांता टाकीतो टाकीतो तुझे पैसे देतो आहोत.
देतो काय तुझ्या बापाला दे नाही. तू आता फक्त ती मालकीन बाई येऊ दे मग येते मी. आपली पाहिजे. तुम्हाला लाज नाही वाटत का एवढी सुंदर बायको असताना घरामध्ये दुसऱ्या बाईला बाईच्या अंगाला हात लावी त्या?
नाही अहो, तुमचं तू तुमच्या हृदयात माई बायको दिसली.
हा,
हा ना,
हृदयात बायको दिसली, येऊ दे ना तुमच्या बायकोला सांगते ना मी दिसते तुम्हाला तुमच्या नवऱ्याला हृदयामध्ये, मग तुमच्या हृदयातून ती बरोबर काढील मग तुम्हाला.
जाऊ द्या,
हा, माफ नाही करणार मी.
एवढ्या पाळीला माफ करा, माफ.
तो तुझ्या घरी कामाला कधी येणार नाही मी. कुत्तारड्या वानाच्या नीच वृत्तीच्या, स्वतःला पैशावाला समजतो, मालक समजतो, बायांची काही इज्जत घेतो.
अहो काय काय बोलू राहिल्या, असं काय बोलू नका ना.
असं काय बोलू नका, ते बोलायच्याच लायकीच आहे तू.
अहो मी भावनेच्या भरात बोलून गेलो.
तुझ्या भावना आहे तर तिकडे जाय ना, गाड ना त्यांना खड्डा करून तुझ्या भावनांना.
अहो माझ्या माझ्या भावना ओळखून घ्या.
त्या भावना मला दाखवू राहिला का तू?
जाऊ द्या, चुकलो.
आता मालक आहे म्हणून सोडते. तुमच्या घरचं मी अन्न खाल्लंय ना म्हणून मी आता जास्त हात नाही उचलीत, नाही तर तुला आहे ना सरळ करायला मला एक मिनिट नाही लागणार. कुत्रीच्या आळवानी तुला ठेचला असता इकडं नंग करून. आलं का लक्षामध्ये? पण जाऊ दे, चार वर्ष झाले इथं काम करते मी, ती मालकीन देवासारखी आहे. रोज रोज इथं जेवते तुमच्या घरामध्ये म्हणून सोडते, नाही तर सोडलं नसतं.
मालकीन बाईला
आणि या बा, जर परत माझ्या वाट्याला गेला ना बाबा तर तुला आहे ना डायरेक्ट दोन तुकडे करील, इथून वरती आणि इथून खाली.
आता आता नाही जाणार.
आलं का लक्षामध्ये? तुला काय वाटलं शांती काम धंदे करते, धुणं भांडे करते म्हणजे सगळं सहन करून घे? रिकामी नाहीये मी. आम्ही कष्ट करतो, घामाचा पैसा कमी तो सारखा असं लाचार नाही, असं नालायक नाहीये, बेआबरू नाही आम्ही. आलं का लक्षात? आबरू आहे आम्हाला, इज्जत आहे आम्हाला.
हा आता
थू! पहिले पैसे टाक, पैसे टाक मला. संध्याकाळपर्यंत पैसे आले नाही ना तर इथं येऊन तो घराची बारादारी करून टाकेल मी. हा, तुला काय वाटलं असल?
येतो येतो.
येऊ दे मालकीन, बघते आता मी.
गेली काय? गेली वाटतं. अगं ब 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 ब. अहो अहो ही शांता मला वाटतं लई गरीब आहे का काय? हं? ल इड येते धुणं भांडे करती, मला असं वाटलं गरीब आहे. अहो इड शांताबाई येती काम करीती आणि मला वाटतं काही गरीब आहे काय? अहो गरीब काची, आणि पैशासाठी मला वाटलं बा अंगाला हात लावून देते का काय? अगं ग ग ग ग इथं कालिका माताच निघाली भो. हं? आता बायकोला नाही म्हणली म्हणजे बरं होईल, नाही तर लई नजर ठेवतील बाबा बाबा मला तर इथं राह काय करावा, भावनेच्या भरात माझ्या हातून वाहून गेलं, तिला कवळी मारली. हं? अगं ग ग अशी बाई एकदम सभ्य बाई आहे ती. बाबा बाबा आता माझ्या बायको परमेश्वरा पाय रे माझी वाक, नाही तर मा वाटोळ होईल रे. हं? आज घाबरून गेला जेवून दिसता.